हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे New English School, Junior College व गर्ल्स स्कूलमध्ये स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद, परमपूज्य बापूजी साळुंखे व सुशीलादेवी साळुंखे यांच्या प्रतिमांची गावातील प्रमुख मार्गावरून घोषणाबाजी करत प्रभात फेरी काढण्यात आली. अध्यक्षस्थानी उपसरपंच अजित देवमरे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आजीव सेवक अशोक माळी उपस्थित होते. यावेळी राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद, परमपूज्य बापूजी साळुंखे व सुशीलादेवी साळुंखे यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना उपसरपंच अजित देवमोरे म्हणाले की, स्वामी विवेकानंद विद्यालयात मी विद्यार्थी असल्यापासून विवेकानंद जयंती सप्ताह साजरा केला जातो. विद्यार्थ्यांच्या विविध प्रकारच्या कलागुणांना चालना दिली जाते. ही परंपरा टिकून राहणं आवश्यक आहे, असं सांगितलं. तसेच अशोक माळी बोलताना म्हणाले की, विवेकानंद म्हणजे लहानपणीचे नरेंद्र यांच्या बालजीवनावरील अनेक प्रसंग सांगितले. विवेकानंद यांनी जगासमोर आपल्या भारताची संस्कृती श्रेष्ठ असल्याचं सिद्ध केलं. प्राचार्य पिरजादे एम ए यांनी स्वागत केलं व प्रास्ताविक केलं. आभार गवळी पी एस यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.